लोकसभा निवडणुकीच्या निकालापूर्वी अरुणाचल प्रदेश आणि sikkim विधानसभेचे निकाल लागले. रविवारी लागलेल्या निकालात भाजपने अरुणाचल प्रदेशमध्ये 60 पैकी 46 जागा जिंकल्यानंतर राज्यात पुन्हा एकदा भाजपने यशाचा झेंडा रोवला. जर एखाद्या नेत्याने आपला पक्ष सोडला की त्याला झटका बसतो, त्याची लोकप्रियता घटते, यश घटतं. जसं की आपल्याकडे अजित पवार आणि eknath shinde यांचं होताना दिसतंय. पण तीन-तीन पक्ष बदलूनही जर एखादा नेता आपल्या हिंमतीवर निर्विवाद यश मिळवत असेल तर त्याला काय म्हणायचं? अशाच नेत्याची एक गोष्ट आणि त्याची यशोगाथा मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी गौरी बायकर, टाईम महाराष्ट्रामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. अरुणाचल प्रदेशचे माजी मुख्यमंत्री dorajikhandu यांचे पुत्र pema khandu हे सध्या अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत. dorajikhandu मुख्यमंत्रीपदी असताना त्यांचे 2011 मध्ये हेलिकॉप्टरच्या अपघातात निधन झाले. वडिलांच्या मृत्यूनंतर रिक्त झालेल्या विधानसभेच्या जागेवर त्यांचे पुत्र pema khandu हे बिनविरोध निवडून आले होते. त्यांच्या मंत्रिपदी काँग्रेस सरकारमध्ये समावेश झाला. 2011, 2014, 2019 सलग या 3 टर्म pema khandu हे विधानसभेवर बिनविरोध निवडून आले आणि विशेष म्हणजे आता 2024 मध्ये विधानसभेवर बिनविरोध पुन्हा एकदा निवडून आले. pema khandu यांची 36व्या वर्षी मुख्यमंत्रीपदी निवड झाली आणि त्यावेळी pema khandu यांनी भाजपची साथ दिली. आपल्यासोबत काँग्रेसच्या 43 आमदारांसह पीपल्स पार्टी ऑफ अरुणाचल प्रदेश या पक्षात प्रवेश केला. काही दिवसांनी पीपल्स पार्टी सत्ता संघर्षाचा वाद सुरू झाला आणि 43 पैकी 33 आमदारांना घेऊन त्यांनी भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला. 2016 मध्ये काँग्रेसचे pema khandu यांची मुख्यमंत्रीपदी निवड झाली. त्यानंतर काही दिवसात पीपल्स पार्टी ऑफ अरुणाचल प्रदेश या स्थानिक पक्षात प्रवेश करून त्यांनी मुख्यमंत्रीपद भूषवले आणि लगेचच भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांची मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकदा वर्णी लागली. इतके वर्ष जरी अनेक पक्ष बदलले असले तरी मुख्यमंत्रीपद हे कायम त्यांच्यासोबतच राहिले. जेव्हा अरुणाचल प्रदेशमध्ये उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली तेव्हा 10 उमेदवार हे बिनविरोध निवडून आले होते आणि त्याचवेळी भाजपच्या विजयाची पुन्हा एकदा सुरुवात झाली. पण आता अरुणाचल प्रदेशात 60 पैकी 46 जागा मिळवून भाजपने पुन्हा एकदा एकतर्फी विजय मिळवलाय. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला विसरू नका.